माझ्या जाण्यानं तुमची आबाळ काय कमी व्हायची नाही ती पण तुमची साऱ्यांची दैना म्या माझ्या उघड्या डोळ्यानं पाहू नाही शकत पावसाला बोलवलं बोलिवलं तवा एक टिपूस देखील नाही गळाला आणि जवा बोलिवलं नाही तवा मातूर उभ्या पिकाला आडवा करून गेला म्या तरी काय करू माझे बाई म्या भित्रा नाही काय पर आपल्या मुला बाळांची माझ्या म्हाताऱ्याची तुझी आणि आपल्या गोट्यातल्या लाडक्या जनावरांची बुकेनं झालेली फरफट मला बघवत नाही माझ्या पावलाच्या आवाजानं माझी लाडकी जनावर उभा राहून आभरा लागायची का तर आपल्या दन्यान आज तरी हिरवा चारा आणला असेल म्हणून पण मला रिकामा बघता आज ती मुक्की जनावर गमकमान बसायची अगं माझ्या मुख्या जनावरांना या अभागी शेतकऱ्याची अवस्था कळाली पण या निर्दयी शासनाला काय बी नाही कळ सगळ वज तुझ्या खांद्यावर टाकून जाताना लय वंगा वाटतो माझ्या पोराला सांग साधा शिपाई हो पोहराला कारण साध्या शिपायांनी जरी संप केला तरी त्याचा पगार हजारानं वाढतो या सरकारी हलकट अधिकारी आज मिळव ना आणि आम्ही आमच्या कष्टाच घामाच पैको मागतो या तरी आम्हाला ते नाही मिळत माझ्या मातारी म्हाताऱ्याला सांभाळ रागीट आहे ती पण लय मायाला लावतात माझ्या जनावरांना रुसायला नको लावस माझ्या जनावरांना कसायला ऐकू नकोस लय झालं तर रानावनात सोडून दे पण आपलं धन कसायाच्या हातात देऊ नकोस आणि माझ्या लाडक्या पोरीला सांभाळ तिला माझा एक गोड मुक्का दे ला काम लावू नकस माझे बयेस सात जन्माच फेर घेतलं होत पर अर्ध्यात सोडून जातोया मला माफ तू तुझाच धनी